त्या काळात विधवांचं जीवन म्हणजे शिक्षा. त्यांना समाजात स्थान नव्हतं, सन्मान नव्हता. नानांनी त्या अंधश्रद्धेविरुद्ध उभं राहून विधवा पुनर्वसनासाठी निधी उभारला आणि 1840च्या दशकात धर्मप्रसारक सभा या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांना नव्या जीवनाची संधी दिली. या काळामध्ये मुलींना शिक्षण देणं म्हणजे जणू धर्माविरोधी पापच होतं. पण nana shankarsheth यांनी हा बंद दरवाजा उघडला. 1822 मध्ये त्यांनी नेटिव्ह स्कूल सोसायटीच्या स्थापनेमध्ये मोठं योगदान दिलं. ही संस्था भारतीय मुलांसाठी आणि मुलींसाठी पहिल्यांदा शिक्षणाची दारं खुली करत होती. त्यानंतर त्यांनी 1851 मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये सुद्धा सक्रिय सहभाग घेतला. या माध्यमातून मुंबईत मराठी, संस्कृत आणि इंग्रजी शाळा सुरू झाल्या. हा विचार त्या काळामध्ये क्रांती समानच होता. लोक म्हणायचे की धर्म बिघडेल, समाज मोडेल, पण नाना शांतपणे उत्तर द्यायचे की धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. त्यांनी दाखवून दिलं, सुधारणा म्हणजे कोणाच्या विरोधात जाणं नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं एक धैर्य आहे. nana shankarsheth यांनी समाजाला एक नवी भाषा दिली, बदलाची, समजुतीची आणि मानवतेची. त्यांच्या या विचारांमुळे ग्रँट मेडिकल कॉलेज सारख्या संस्थांना देखील आकार मिळाला. या कॉलेजसाठी त्यांनी निधी दिला, कारण त्यांना वाटायचं की आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक न्याय ही तिन्ही एकत्र आली तरच समाज मजबूत होऊ शकतो.